Praise the Lord. कधी तुमच्या आयुष्यात असं वादळ आलंय का, जिथे सगळं नियंत्रणाबाहेर गेलंय? प्रार्थना करताय पण उत्तर मिळत नाही, देव शांत आहे असं वाटतंय आणि मनात एकच प्रश्न, देवा तू कुठे आहे? आज मी तुम्हाला बायबलमधील अशीच एक घटना सांगणार आहे, ज्यात शिष्य घाबरले, वादळ प्रचंड होतं आणि येशू झोपलेले होते. हो, झोपलेले होते. पण पुढे जे घडलं ते आपल्या विश्वासाला कायमचं बदलून टाकेल ही घटना आहे. मार्क शुभवर्तमान चौथा अध्याय पस्तीस ते एक्केचाळीस मधील एक दिवशी येशू आपल्या शिष्यांसोबत नावेत बसले. ते गलील सरोवर ओलांडत होते. सगळं शांत होतं, पण अचानक एक भयंकर वादळ आलं. वारा जोरात सुटला, लाटा नावेत घुसू लागल्या, नाव पाण्याने भरू लागली. शिष्य घाबरले. ते अनुभवी मच्छीमार होते, पण हे वादळ वेगळंच होतं. आणि त्यावेळी येशू नावेत मागे उशावर डोकं ठेवून झोपले होते. शिष्यांनी त्यांना उठवलं आणि म्हटले, गुरुजी, आम्ही नाश पावत आहोत, तुम्हाला काहीच फरक पडत नाही का? कधी आपणही असंच म्हणतो, होय ना? देवा, तुला दिसत नाही का माझी अडचण? मी, मी इतका त्रासात आहे आणि तू शांत आहे. पण लक्षात ठेवा, येशू नावेत होते, वादळ होते, पण येशूही तिथेच होते. येशू उठले, वादळाकडे पाहिलं आणि म्हणाले, शांत हो, थांब. आणि लगेच वादळ शांत झालं. पूर्ण शांतता.
देवाच्या प्रिय लेकरांनो, आपल्या आयुष्यातही वादळ येतात. आर्थिक अडचण येते, आरोग्याची समस्या, नात्यांमधील ताण, भीती, चिंता, निराशा. कधी कधी तर असं वाटतं की देव शांत आहे, पण सत्य काय आहे माहिती आहे का? देव कधीच दूर नसतो, तो आपल्या नावेत असतो. वादळाचं अस्तित्व म्हणजे देवाची अनुपस्थिती नाही. कधी कधी देव वादळ थांबवतो आणि कधी कधी तो आपल्याला वादळातून घेऊन जातो. येशूने शिष्यांना एक प्रश्न विचारला, तुमचा विश्वास कुठे आहे? आज तोच प्रश्न आपल्यालाही विचारत आहे. आपण वादळाकडे पाहतोय का येशूकडे? कदाचित तात आज कोणीतरी हा व्हिडिओ पाहत असेल ज्याच्या आयुष्यात सध्या वादळ आहे. तुला वाटत असेल ना, मी एकटा आहे, माझं कोणी ऐकत नाही, देवही शांत आहे. पण ऐक, जर येशू तुझ्या नावेत आहे तर वादळ तुला बुडवू शकत नाही. वादळ मोठं असू शकतं, पण तुझा देव त्याहून मोठा आहे. जर हा संदेश तुझ्या हृदयाला स्पर्श करून गेला असेल तर कमेंटमध्ये लिही, येशू माझ्या नावेत आहे. आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीला शेअर करा ज्याच्या आयुष्यात सध्या वादळ सुरू आहे. देव तुमच्यावर प्रेम करतो आणि तो कधीच तुम्हाला सोडत नाही. चला थोडीशी प्रार्थना करूया. प्रिय परमेश्वरा, आमच्या आयुष्यातील प्रत्येक वादळ तू आमच्यासोबत आहेस यासाठी धन्यवाद. आमचा विश्वास मजबूत कर, भीती दूर कर आणि आम्हाला तुझ्या शांततेने भर. येशूच्या नावात आमेन. God bless you.